नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळेल, ज्यामध्ये आपण पाहत आहोत की कला डिझायनर आहे की नाही हे चेक करण्यासाठी सानिकाला सांगतात, तू तुझ्या डिझायनर मैत्रिणीला फोन लाव. ती लावत नसते तर तिला नोकरीवरून काढण्याची धमकी सरोज देते आणि मग ती लगेचच फोन लावते आणि फोन उचलल्या उचलल्या तिकडनं कला बोलते, हा सानिका बोल. असं बोलल्या बोलल्या लगेचच सरोजला कळतं ही मुलगी आपली कला आहे आणि मग ती इकडच्या तिकडच्या गोष्टी तिच्याशी बोलते आणि बोलता बोलता तिचा आवाज सरोज ऐकते आणि तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंगही करते. सबूत म्हणून पाहिजे की नाही की कला हीच श्रेया आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी व्हॉईस रेकॉर्डिंग केलेली असते. आणि नंतर फोनवर बोलणं झाल्यानंतर फोन कट करते आणि सरोज तिला म्हणते, ह्या मुलीचं खरं सांग नाव काय आहे. आणि स सानिका खूप घाबरलेली असते, रडत असते. रडता रडता ती सांगते तिचं नाव कला आहे. मग इतके दिवस का लपून ठेवलं आणि असं का वागलात तुम्ही खोटारड्यापणाने? तेव्हा तिचं पूर्ण म्हणणं ऐकून न घेताच तिथून सरोज तावातावाने निघून जाते. ती मॅडमला हाक मारत असते, आम्ही असं का केलं ऐकून तरी घ्या मॅडम. पण ती काही ऐकायला तयार नसते. सरळ सरळ अद्वैतच्या कॅबिनमध्ये निघून जाते. इतकी चिडलेली असते, कॅबिनमध्ये गेल्या गेल्या ती अद्वैतवरती ओरडायला सुरुवात करते. अद्वैत मीटिंगमध्ये असतो, त्याचं म्हणणं बोलणं पूर्ण ऐकूनही घेत नाही, तोच ती तिथे जाऊन ओरडाआरडी सुरू करते आणि मीटिंग लगेच अद्वैत संपवतो. आपण नंतर बोलूया असं म्हणतो आणि तिच्याशी बोलू लागतो. सरोज मात्र खूप तावातावाने अद्वैतशी बोलत असते, तू माझी त्या मुलीसोबत राहून फसवणूक करत आहे, मला असं वाटलं नव्हतं तूही त्या मुलीसारखा खोटारडा निघशील आणि असे काहीतरी पराक्रम करशील. तेव्हा त्याला काही समजत नाही. तो म्हणतो, तू नक्की कशाबद्दल बोलत आहे ते तरी मला सांग. तितक्यात सरोज एक डिझाईनचा पेपर त्याच्या तोंडावरती फेकते आणि त्याला म्हणते, आता माझ्याशी खोटं बोलायचं नाही, ही डिझाईन कोणी काढली आहे? तेव्हा तो म्हणतो, आपल्या कंपनीच्या डिझाईन मु डिझाईन करणाऱ्या मुलीने. तेव्हा ती म्हणते, हा पेपर आपल्या घरी कलाकडनं आपल्याला मिळाला आहे, आता तू खोटं बोलू नकोस. तेव्हा तो म्हणतो, नाही आई, मला खरंच माहीत नाही की ती असं काही काम करते, खूप दिवसापासून संशय होता, तिच्याशी विचारपूस केली की ती उडवाउडीची उत्तरे द्यायची, माझ्याकडे आजपर्यंत ह्या गोष्टीचा अजिबात पुरावा नसल्यामुळे ती मला दरवेळेला वेड्यात काढायची. पण सरोज सांगते, मी त्या मुलीला फोन लावायला श्रेयाला सांगितलं, ती मुलगी कला आहे, मी व्हॉईस रेकॉर्डिंग पण केली आहे. आणि अद्वैत ती व्हॉईस रेकॉर्डिंग आईकडनं मागतो आणि ती ऐकल्यानंतर तो म्हणतो, आज ती मुलगी खोटारडी आता बरोबर आपल्या जाळ्यात अडकली, आता आबांसमोर तिला खोटंच बोलता येणार नाही, आपल्याकडे सबूत आहे, आपण आता आता थेट घरी जाऊ आणि त्या मुलीचा सगळ्यांसमोर खरा चेहरा फाडून काढू, असं म्हणत अद्वैत रागारागाने घरी जायला आईला असं म्हणू लागतो. तेव्हा आई म्हणते, खरं सांग तू नाही ना याच्यामध्ये? तेव्हा तो म्हणतो, आई तुझी शपथ मी खोटं नाही बोलत, ती मुलगी खोटारडी आहे मला माहिती होतं, पण ती कबूल करत नव्हती, माझ्याकडे सबूत नव्हता, कारण दरवेळेला आबा तिच्या बाजूने जायचे.
मग दोघंजणं मिळून घरी येतात. घरी आल्या आल्या जोरजोरात कला कला अशी हाक मारत अद्वैत तिला बोलवू लागतो आणि तिला तो विचारू लागतो, तू आजपर्यंत जितकं खोटं बोलली त्याचा सगळ्यांचा आता घडा भरला. आणि तिच्या तोंडावर ते पेज फेकून सांगतो, हे डिझाईन तू बनवलं आहेस ना, आता खोटं बोलू नको, कारण माझ्याकडे ह्या सगळ्या गोष्टींचा सबूत आहे. तेव्हा मात्र कला धीटपणे म्हणते, हो मी बनवलं, कारण तुझ्याशी बोलण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केला, तू दरवेळेला फोन कट केला आणि माझं पूर्ण म्हणणं कधीच ऐकून घेतलं नाही, मला तुला खरं सांगायचं होतं. पण अद्वैत इतका चिडलेला असतो. अद्वैत म्हणतो, तू खरंच खूप खोटारडी मुलगी आहे आणि तू डिझाईन बनून आमच्याच कंपनीत श्रेया नावाच्या मुलीचं रूप घेऊन डिझायनर बन बनून काम करत आहे, आम्हाला सगळ्यांना फसवणूक करत आहेस तू. तुझी एकच शिक्षा, तू इथून पुढे डिझाईन बनवायच्या नाही. तेव्हा कला फार चिडते. मी जन्मताच कलाकार आहे आणि एखाद्या कलाकाराला कला करू नको अशी म्हणणं म्हणणारा तू कोण आहेस? मी तुला काहीच मानत नाही आणि तुझं मी म्हणणंही ऐकणार नाही. मी डिझाईन बनवत आली, बनवत राहणार आणि रोज बनवणार. तुला ते घ्यायचे किंवा नाही घ्यायचे ते तू ठरवायचं, मला जबरदस्ती करायची नाही. मी काय करायचं आणि काय नाही करायचं, तू कोणत्या अधिकाराने मला सांगतो की मी डिझाईन बनवायची नाही? मी बनवेल आणि ते तू स्वीकारायची की नाही ते तू ठरव, असं म्हणून कला तिथून निघून जाते. नंतर सरोज सगळ्यांसमोर सांगते, ह्या मुलीकडनं आलेल्या डिझाईन आपल्या कंपनीत वापरल्या जाणार नाही आणि त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध आपल्याशी राहणार नाही. ती मुलगी खोटारडी, एक नंबरची खोटारडी आहे, असं म्हणत आबांशीही सरोज वाद घालत असते. दरवेळेला तुम्ही आम्हाला गप करतात आणि त्याचाच फायदा ह्या मुलीने घेतला. तुमच्या डोळ्यासमोर ती इतक्या वेळा खोटं बोलली आणि त्यावेळेला तुम्ही तिची साथ देत राहिली, त्याच्यामुळे आम्हीसुद्धा तिला कधीच काही बोलू शकलो नाही. पण आज मी तुम्हाला ठामपणे सांगते, ह्या मुलीची डिझाईन आपल्या कंपनीत कसल्याही प्रकारे बनणार नाही. आपल्या पेढीवर तिचं कुठल्याही प्रकारचं डिझाईन काम करणार नाही, विकले जाणार नाही. आता आबा हे सगळं ऐकतात आणि ते म्हणतात, त्या मुलीचं पूर्ण म्हणणं तुम्ही ऐकलं का? ती असं का करत होती ते तरी जाणून घेतलं का? सरोज म्हणते, ते जाणून घेण्यात मला आणि अद्वैतला अजिबात इंटरेस्ट नाही. ती खोटारडी जन्माला आली आहे आणि आयुष्यभर खोटंच बोलणार आपल्याशी, असं म्हणत सरोज ठामपणे सांगते, तिच्या डिझाईनचा वापर आपण आपल्या कंपनीत करणार नाही इथून पुढे. आणि रोहिणी मजा घेत असते, मज्जा येत असते तिला ह्या सगळ्या भांडणांचा. कला रागाने निघून आलेली असते तिच्या रूममध्ये आणि तिच्यानंतर तिथे अद्वैत तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा ती म्हणते, मी तुला कितीतरी वेळा फोन केला, कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू माझं काहीच ऐकलं नाही. आता मला तुझ्याशी बोलायचं नाही. इकडे कंपनीत कामावरती गेल्यानंतर तिथे स्वामीनाथन सर येतात. ते डिझाईन कुठपर्यंत आले असं विचारू लागतात. डिझाईन नवीन मला लवकरात लवकर हवे आहे. आता त्याच्या आईने त्याला सांगितलं हे डिझाईन वापरायचे नाही, दुसरे डिझाईन तो सानिकाला फोन करून सांगतो की लवकर घेऊन ये, सरांना दाखवायचे आहे. मग सानिका म्हणते, सर डिझाईन दुसरे आहे माझ्याकडे, मी ते देते, पण मला नाही वाटत त्यांना ह्या डिझाईन आवडतील, कारण कला मॅडमने इतक्या सुंदर डिझाईन बनवल्या आहे, त्यांच्यापुढे त्यांना आपल्या कुठल्याही डिझाईन आवडणार नाही. पण अद्वैत दुसऱ्या डिझाईन आणायला सांगतो आणि खूप उत्साहाने ते डिझाईन्स बघण्यासाठी स्वामीनाथन सर घेतात, पण त्यांना त्या डिझाईन अजिबात आवडत नाही. इतक्या फालतू फालतू डिझाईन मला दाखवत आहेत, याच्या अगोदरच्या त्या भारी भारी डिझाईन होत्या त्याच मला हव्या आहे, असल्या फालतू डिझाईन मी अजिबात माझ्या कलेक्शनमध्ये ठेवणार नाही आणि नाहीतर मी आपली इथून पुढे जी काही डील होणार होती ती कॅन्सल करून टाकेल असं म्हणत तो तिथून निघून जातो. इकडे मात्र अद्वैतला टेन्शन येतं, त्याच्या आईने सांगितल्याप्रमाणे त्या डिझाईन तर वापरायच्या नाही. इकडे सरांनी जर आपली सगळ्यात मोठी डील कॅन्सल केली तर खूप मोठं नुकसान होईल. घरी आल्यानंतर ते सगळं काही तो आबांना, काकांना आणि सरोजला सांगू लागतो, स्वामीनाथन सरांनी या सगळ्या डिझाईन रिजेक्ट केला, आता आपण काय करायचं, त्यांनी धमकीच दिली आहे, जर आपल्याला नवीन डिझाईन दिल्या नाही तर ते लगेचच आपल्याशी केलेला कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करून टाकतील, आता पुढे कसं करायचं. आबा मात्र सगळ्यांना सांगत असतात, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, कलाने ज्या डिझाईन आपल्याला दाखवल्या होत्या त्याच आपल्याला त्यांना द्यावा लागेल, आपल्याला तिलाही समजून घ्यावं लागेल. पण सरोज ह्या गोष्टीला नकार देत असते. इकडे मात्र आता कला इतके दिवस लपून छपून काम करत होती, ती आता मनमोकळेपणाने दिवसाही काम करायला लागली. तिचं काम ती ती प्रामाणिकपणे करत राहणार, ते त्यांनी घेवो की ना घेवो. तिला नंतर आठवतं, ती सानिकाला फोन करते, सानिका तुला माझ्यामुळे खूप त्रास झाला, मॅडम तुला खूप रागवल्या ना. पण ती म्हणते ठीक आहे मॅडम, झालं ते झालं, पण आता इथून पुढे तुमच्या डिझाईन घ्यायला मॅडमने नकार दिला आहे. पण कला म्हणते मी तुला आत्ता डिझाईन देऊन ठेवते, त्यांना कधी जर गरज भासली तर त्या मागतील तुझ्याकडे तेव्हा तू दे, मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहणार. तेव्हा ती म्हणते ठीक आहे मॅडम, तुमच्या डिझाईन मी बाजूला एका फोल्डरमध्ये बनवून ठेवेल, सर जर कधी अडचणीत राहिले तर त्यांना मी रिक्वेस्ट करण्याचा प्रयत्नही करेल की तुमची डिझाईन घ्या असं. मग कला म्हणते ठीक आहे, इतक्या दिवस तुम्हाला साथ दिली त्याच्यासाठी खूप खूप thank you असं म्हणत तिचे आभार मानते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की अद्वैत पुढच्या नवीन डिझायनरकडनं आलेल्या डिझाईन मागवत असतो, त्या लवकर लवकर मागव कारण स्वामीनाथन सर खूप चिडले आहे. तेव्हा सानिका सांगते, सर सगळ्या नवीन डिझायनरकडनं डिझाईन मागवल्या आहे, पण त्या डिझाईन मला स्वतःलाच आवडत नाही, ज्या डिझाईन कला मॅडम करायच्या त्यांची सर ह्या डिझाईनला अजिबात नाही, तुम्ही म्हणताय म्हणून मी त्या मागवल्या आहे, तुम्हाला दाखवते, पुढे काय निर्णय घ्यायचा तुम्हीच तो ठरवा, पण मला असं वाटतं कलाने बनवलेली डिझाईनचाही थोडा विचार करायला हवा. तेव्हा अद्वैत म्हणतो तू मला शिकवू नको, ते सगळं बाजूला ठेव, नवीन डिझायनरने ज्या डिझाईन दिल्या त्याच दाखव. इकडे सरोजशी बोलण्यासाठी अद्वैत येतो आणि सांगू लागतो, सरांनी आता खूप मोठी धमकी दिली आहे की सगळे कॉन्ट्रॅक्ट आत्तापर्यंतचे कॅन्सल करेल, जर पूर्वीच्या ज्या डिझायनरकडनं डिझाईन आल्या नाही तर त्यांना सगळे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करायचे आहे. आता पुढे काय करायचं, इतक्या मी डिझायनरला बोलवलं पण एकाही डिझायनरची त्यांना डिझाईनच आवडत नाही आहे, आपल्यासोबत सगळं करार ते रद्द करायला निघाले आहे, काय करावं. तेव्हा मात्र आबा सांगतात तुमचा सगळ्यांचा जो इगो असेल तो आता बाजूला ठेवा, आता इथे कामधंद्याचं बघा.
कलाची मदत घेतल्याने जर आपल्याला फायदा होणार असेल तर ती आपल्याला घ्यायला हवी. माझं खूप मोठं स्वप्न होतं माझ्या पेढीचं नाव मोठं उंच करावं, त्याच्यासाठी एक प्रकारे कलाने योगदान दिलं आहे, ते मला आता नाकारता येणार नाही. मला कलाला डिझायनर म्हणून आपल्या कंपनीत कामावर ठेवावंच लागेल असं म्हणत आबांनी सगळ्यांसमोर निर्णय देऊन टाकलेला असतो की कलाच आपली डिझायनर म्हणून इथून पुढे काम करेल, तिच्यासाठी कॅबिन बनवा, तिची सगळी सोय ऑफिसमध्ये करा. पुढे जे काही होणार ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.